Chennai super king versus Punjab यांच्या सामन्यादरम्यान डेवॉल्ड ब्रेव्हिसने सीमेरेषेजवळ असा झेल टिपला की प्रेक्षकापासून ते खेळाडूंनी सर्वजण चकित झाले. अद्भुत आणि अशक्य ब्रेव्हिसच्या कॅचने खेळाडू आणि प्रेक्षकांना, कॉमेंटेटरवर आणि सर्वजण थक्क झाले. हा थरारक पाहिल्यानंतर अनेकांना आश्चर्यच वाटलं. नक्की कसा घेतला झेल आणि नक्की काय आहे या झेलमधील तथ्य हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. IPL 2025मध्ये पंजाब किंग्सने चेन्नई सुपर किंग्सचा पराभव करत प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर केलं, पण चेन्नईच्या संघाने पंजाब विरुद्ध अखेरच्या चेंडूपर्यंत कडवी झुंज दिली. या दरम्यान संघाचा नवा खेळाडू डेवॉल्ड ब्रेव्हिस सीमारेषेजवळ एक थक्क करणारा झेल टिपला. प्रथम गोलंदाजी करताना चेन्नई सुपर किंगने 191 धावांचे लक्ष्य ठेवले. प्रत्युत्तर जवाबात पंजाब किंगने जलद गतीने लक्ष्याचा पाठलाग केला आणि 193 धावा करत लक्ष्य सहज गाठले. मग यावेळी ब्रेव्हिस याने एक आश्चर्यचकित झेल घेतला. पंजाब CSK सामन्यादरम्यान पहिल्या डावात युजवेंद्र चहलच्या हॅट्रिकने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं, तर पंजाब किंगच्या डावाच्या शेवटच्या डेवॉल्ड ब्रेव्हिसने घेतलेला झेलही अद्भुत होता, ज्याने सर्वांना थक्क केलं. पंजाबच्या डावाच्या 18व्या षटकाच्या तिसऱ्या चेंडूवरती हा आश्चर्यकारक झेल टिपला आणि शशांक सिंह रवींद्र जडेजाच्या चेंडूवरती बाद झाला. जडेजाच्या षटकातील चेंडूवरती शशांक सिंग बॅकफूटवर गेला आणि त्याने डीप मिड विकेटच्या त्याच्या शॉट खेळला. त्याचा चेंडू सीमा ओलांडण्याच्या बेतात होता, पण डेवॉल्ड ब्रेव्हिस मध्ये आला. ब्रेव्हिसने चेंडूवरती नजर ठेवून शरीराचं नीट संतुलन राखत एक थक्क करणारा झेल यशस्वीरित्या टिपला. ब्रेव्हिसने सीमारेषेच्या आत बाहेर जात 3 प्रयत्नानंतर हा झेल टिपला. प्रेक्षक, खेळाडू, कमेंटेटर सर्वच जण त्याचा झेल पाहून चकित झाले. सोशल मीडियावर सुद्धा डेवॉल्ड ब्रेव्हिसच्या अनोख्या झेलची चर्चा सुरू झाली आहे आणि व्हिडिओसुद्धा व्हायरल होत आहे. चेन्नई सुपर किंग आणि पंजाब किंगच्या या झालेल्या सामन्यात चेन्नईने नाणेफेक गमावली आणि प्रथम फलंदाजी करताना सर्व बाद होत 190 धावा केल्या. प्रत्युत्तरात पंजाब किंग्सने प्रभसिमरन सिंग आणि श्रेयस अय्यरच्या खेळीच्या जोरदार लक्ष्य गाठत 4 विकेट्स राखून विजय मिळवला. तर या झेलवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.